नमस्कार मित्रांनो, चित्रपट विश्वात नायक जितके महत्त्वाचे असतात तितक्याच सहाय्यक भूमिका साकारणारे कलाकारही प्रेक्षकांचं मन जिंकून घेतात. असाच एक लोकप्रिय कलाकार हा काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदी, मराठी चित्रपटात व रंगभूमीवरील नाटकात विविध व्यक्तिरेखा साकारून अभिनय क्षेत्रात वेगळा ठसा उमटवणारे ज्येष्ठ अभिनेते मधु भाऊ आपटे. मधु आपटे यांचा जन्म एक मार्च एकोणीसशे एकोणीस रोजी कोल्हापूर येथे झालेला. शरीराने किरकोळ असणाऱ्या मधुभाऊंनी खूप कष्टांचे काम केलीत. मधु आपटे हे बोलताना अडखळायचे. त्यांचं बोलणं पाहून फत्तेलाल यांनी त्यांना एकोणीसशे छत्तीस साली आलेल्या संत तुकाराम या चित्रपटात अभिनय करण्याची संधी दिली. चित्रपटातील त्यांची भूमिका लक्षवेधी ठरली. त्यांनी वीसहून अधिक नाटकात तर दोनशेहून अधिक चित्रपटात काम केले. मधु आपटे यांनी अशीही बनवाबनवी, देव माणूस, माझा पती करोडपती, थांब लक्ष्मी कुंकू लावते, बंदिवान मी संसारी, अनपढ, चुनौती, एक सपेरा एक लुटेरा अशा अनेक मराठी व हिंदी चित्रपटात काम केलेले आहे. अभिनेते मधु आपटे यांनी बा तेरा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी या जगाचा निरोप घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते मधुभाऊ आपटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.